नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज संपूर्ण देश जरी सोशल मीडियावरती अवलंबून असला तरी पोस्टाचं काम हे पोस्ट आपलं करत असतो. अशीच प्रकार आज दिनांक 23 किंवा 22 जुलै रोजी या ठिकाणी ठाणे कोपरी येथील, ठाणे कोपरी पूर्व येथील या पोस्टाची ही जी अवस्था आपण पाहत आहात, आता हे स्वच्छ दिसते आपण, कारण की याच पोस्टातील म्हणजे ठाणे पूर्वेकडील या पोस्टातील कर्मचाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून या पोस्टाची जी दुर्दशी अवस्था होती ती आता क्लीन केलेली आहे आणि आता हा पोस्टाचं जे पेटी आहे ते तुम्हाला दिसत आहे की किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. तर आपण जाणून घेऊया या पोस्टाला जी दुर्गंधी किंवा कचरा इथं साठलेला होता. आपल्यासोबत आहेत नीता मॅडम. आपण नीता मॅडमशी बोलूया की काय तुम्ही कसा पत्रव्यवहार केलात तुम्ही असं?
ह्या संदर्भामध्ये ॲक्च्युअलमध्ये हे कोपरी विभागातली मध्ये ही पत्रपेटी आहे. कोपरी विभागातल्या जनतेला ह्याच्यामध्ये पत्र पोस्ट करण्याकरता ही सुविधा गव्हर्नमेंटने दिलेली आहे.
अच्छा.
पण नागरिक ह्याच्यासमोर कचरा करतात, कचरा पेटी ठेवतात. समोरचे इकडचे फेरीवाले असतील वा अपोजिट साईडचे, रस्त्याच्या वरचे अपोजिट साईडचे, ते आणून इथे कचरा टाकतात, घाण टाकतात. तर मग अशा वेळेला दुसऱ्या नागरिकांना ते असुविधा होते की त्याच्यामध्ये लेटर पोस्ट कसं करायचं.
बरोबर.
तर मग मी नागरिकांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी मिळूनच हे केलं पाहिजे, स्वच्छतेचं भान राखलं पाहिजे आणि ह्या पत्रपेटीच्या आसपास घाण आणि कचरा होऊ दिला नाही पाहिजे, जेणेकरून इतर नागरिकांना त्याच्यामध्ये जे पोस्ट करायचं असेल टपाल वगैरे तर त्याची असुविधा नाही झाली पाहिजे.
पाहिलं की ठाणे महानगरपालिकेने ही पोस्टाची पेटी आज संपूर्ण स्वच्छ केलेली आहे आणि पोस्टाच्या अधिकाऱ्यांनी ते पत्रव्यवहार केल्यामुळे आज आपल्याला ही पोस्टाची पेटी आपल्याला सुंदर आणि सुशोभित दिसत आहे. धन्यवाद मॅडम, thank you.